मित्रांनो नमस्कार बघा. आणि या जेवाय रात्रीचं मटणाचं कालवण आहे बघा. आणि बसलोय बघा जेवाय बघा. बाजरी भाकरी केली ताईनं. आका जेवली आहे ना? आका जेवली का तू? आका जेवली आहे बघा. या तुम्ही खायला बघा मस्त पैकी बेत आहे. जनावर अजून सोडायची आहे ती आमची बघा. जनावर कशी आहे ती माग. नवीन परपंच आहे वाऱ्यात तुम्हाला सांगतो आपदा होती या. उशीर झाला, मी पण गेलतो चटणी ऑर्डर टाकायला. लांब पडतंय आता सगळं. रात्री एवढं जे गार लागलं ना, लय बेकार गार लागलं.
आता गार लागणारच लागा भावा.
बस आबा बस.
ते बाहेरच म्हणल्या वातावरण असंच असतंय, घर ते घरच असतंय भावा.
जेवला का तू?
मी जेवण केलं.
होय,
हम्म. आता बघतो जनावराचं सोडतो की जनावर.
बर बर. आणि पूनमला सोडली घरी. पूनमला घरचा आवरून लेकर शाळेला गेले ते. गुड्डा खाय बदाम? हम्म? गुडीला बदाम आणलंय बघा झाडावर सोडून. आमच्या चुलते धुतलं.
आता ऊन पडायला लागलं, सकाळ तर ऊन नव्हतं अजिबात, नुसता गारठा.
होय. अरे मोकळी सोडतोय का बांधतोय? खोटं कोण खोटं कोण खादिली का मोकळी सोळी करतोय?
मग सोडतोय आता, आता पुन्हा हिंडून आणायची.
होय, बर बर.
हा
कडदानच खाऊ खाऊ दे का इकडं?
आता इथं खाली पाहिजे, पुन्हा तकडे न्यायची.
हम्म, खाऊ दे इकडून खाऊ दे.
हा बांधाचे काढ्या हे संपले पाहिजे.
हे कोरडो हे खाऊ दे. हे बघ वाघर लय कर बकडो.
अरे
अरे लय आलं उंच चारू नको, असं पसारून खाऊ दे.
अरे
वाघर कशी का जाते रे?
येडा का मग मग येडा काय तिथं येडा मी सावलीला बांधतो.
हम्म
अरे हो हो
ऊन लागतंय बघा चप्पा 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 चप्पा.
ऊन लागणारच. हो
मिरच्याच काय आता टेन्शन नाही ताया.
खाली हो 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 अरे
कशा आव ते काल आलेलं ते ह्यांचं मित्र तुमचं मित्र ते चला म्हणत होतं मिरच्या आणायला.
होय, मग जायच नाही एक जण.
हं. तात्या तात्याला मिरच्या न्या जावं घरी म्हणत होतं.
हम्म
तुम्हाला तात्या म्हणतोय ते.
हो,
हं. ह्यांनी म्हणलं मी रात्री येतो, आता दूध घालाय उशीर झालाय, चला घ्यावं चला घ्यावं, लय मागं लागलं होतं.
हा हा.
काय इकडं सगळी पाहुणे जायचे आपल्या ह्या गावात.
होय होय, आता गेली गप्पा मारून.
हम्म
हा मोठ्या गाडीत आलती लग्नाला गेली.
होय,
ताय तुमचं व्हिडिओ बघतोय दादा, तुमचं व्हिडिओ बघतोय.
काय अडचण नाही इकडे बघ, सगळे आप-
हा कालच आवाज, कालच तुम्ही घर सोडून आलाय म्हणते ती.
<laughs> सगळे आपलीच माणसं आहे ते.
<laughs> हम्म.
आणि शेजारीच मिरच्याच फडा मित्रांनो हो का इकडे बघा, त्यामुळे काय अडचण नाही. भाजीला हे लागलं तर इथलं इथं घ्यायला येतं या.
अहो तसं घ्यायचं नसतंय, सांगून विचारून त्यांच्या घरी आहे की दुसरं फड. ह्याला आता शिक लागायला लागलं.
होय होय, किती चार लागते त्या,
हम्म. किती चार मिरच्या, बटाटे कांदा काय नाही बघा आमच्यापाशी, डाळ आहे तेवढी.
घेऊन येतो की.
हा आता बाजारला जावा.
मला सांग काय काय आणायचं.
काय तुम्हाला खायला आणताय तेवढंच आम्हाला आणा, तुम्हाला ज्यादा आणा आम्हाला कमी आणा.
मग कसे डाळ आणू?
मटकी डाळ ही आणली मी,
मग डाळ आता कशी आणायची?
डाळ नका आणू.
मग बटाटे, कांदा,
हा
लसूण,
हम्म लसूण आणा, मिरच्या लागतोय.
अजून टमाटे, भेंडी आणू का?
होय वांगी. हम्म आणा, थोडं थोडं आणा, लय आणा का तुम्हाला आणा.
कोबी बिबी एखादा आणतो.
होय होय. दिगंजल जाताय का आटपाडीला?
आता इकडं खालतं जातो मावदारा.
मौदाला जाताय वे, जाऊ मग मौदाकडं.
हम्म मंडईत आणतो की,
गुड्डीला घेऊन जाताय का? होय गुडले, मायापाशी राहते काय?
गोडीला ठेवतो की इथं. रात्री राहायला काय झालं
बापूला काय आणलं नाही का? बापू रडला का?
नाही, ठेवतोय इथं आगावपणा करतोय. आणलं का
हो हो, कसा आहे आमचा गरीबाचा परपंच बघा, कागदच उडला.
मारो पुढच्या वर्षी शेड एखादं.
बर पुढच्या पुढं गहू तेव्हा पोळ्या, आलेले दिवस काढायचं.
गाडीची लाईट काय बंद झाली आहे का?
हम्म तर बिघडलं असेल त्याचं बी, त्याला तर का म्हणायचं जुनी गाडी आहे आता. मला बदाम आणलं नाही गुडले.
हाय आणलं का गं? दोन आणली,
किशाला पांढरं वय, पांढऱ्या किशाला सगळं.
दोन तीन आणली ते खाबत. मग तुला आवडती ती म्हणून म्हणलं.
हा ठेवा तिथं, राहू द्या.
झाडावजी आणली ती, खालची पडलेली नाही, तोडून आणली ती झाडावजी.
होय बर. आ हो हो,
ओ
म्हैस एक जरा धिंगाणाच करते.
मग सरळ नवीन जाग्यात तसंच करणार एक दोन दिवस ग.
हम्म
आजच्या दिवस तसंच करणार.
हो का, त्या बांधा उभा जाऊन राहिली, काय करायचं. रेडाक तिकडे बांधले मग जरा पळ काढते.
होय
हम्म सावली नाही की धापा द्यायला लागलं,
मग रेडाक मग त्या पेपर निकाली का तिकडे न्या ना.
लय लांब होतंय ती.
हो दे.
हम्म सगळं कुसळण दुसरं जाईल.
लग्न आहे लग्न.
चांगलं चावलं ना ते तिथं बांधा त्या.
तिकडं लोकांच्या रानात जाते ती म्हणून तिथं बांधलं. काय म्हणतात हे आहे तिथं मिरची आहे, मसर आपली शाने आहे देवी.
अगं बरं आपल्याला पेपर निकाली तिकडं बांधलेलं लय चांगलं एकडे एका पेपर निकाली दोन आणि त्यातल्या ते त्यांना बांधायचं.
लय लांब न्यावं लागतं ते. दुधाला इकडं आणावंच लागते ती.
हा नाही ग, आता सकाळची बांधायचं दूध काढले का कडे न्याय उन्हात ठेवाय नाही ते.
इथल्या इथं बांधाय पाणी पाजायचं. हम्म बांधले बसते त्यात सावलीला.
लग्न आहे आज.
हम्म पाक संपवा कालवून आता बाद होऊन जाईल.
काय एवढं सरतोय मला आता
थोडं जर आहे बरं लय या जीवन आला घरनं नाही का.
लय नाही घरी जेवलं असतं म्हणजे इथं जेवतोय का?
कापड दोन ठेवले ते वाळाय घालायचे तेवढ्याला. या वाघरव घालते की शर्ट सोडली की
वाघ घाला चिमटा नाही ना तुला एक दोन चार
काय करायचं चिमच्याला. एकावर एक टाकायचे सहा वाजता काढायचे.
एक दोन चिमटं पाहिजे ग वाऱ्याने हे जात नाही तर. एखादं मेळ आणू का
कशाला मेड आता
कापडे वळगा
नगू नगू काय नको. हे जाऊ बसरे वाघरवर भरीले कापड रे. शर्ट आता सुटल्यावर काय लवकर येते ती पाचला येते तवर कापड वाळून घरात बसते ती.
माणसं गाड्या चालवायला लागल्या.
मग रस्ता जवळ आहे बा. रस्त्यावर सगळी म्हणते ती इकडं आला वे तुम्ही होय पाहुणं.
आता कुठं जायचं म्हणावं, अजून खालतं जायचं लांब म्हणावं.
<laughs> अजून जाया जायत लांब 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 खांडवा घेऊन मित्रांनो असंच बघा.
एवढं आता एवढं इथलं संपलं का असंच पुढं सरकायचं आहे
हम्म म्हणजे काळांचा दिवस बघायचा या.
मग.
दररोज तुम्ही घर घरनं येर झाला घालायचं आम्ही तसं मोर मोर जाईल तसं
नाही नाही तिकडं जायचं आता सगळेजण आपण.
सगळी जायचं काय उन्हाळा तिकडं काढायचा का.
हम्म पोरांची सोय करून शाळेला तेवढी ठेवून आणि बशी
हम्म
शाळेची पोरं तेवढी ठेवत होतो.
बर बर.
मित्रांनो चालू आहे बघा माझं जेवण असं. मला काय कालवून सरत नाही, लय उरलं या मटण पण उरलंय, जेवलं जातोय तेवढंच खायचं. तर चला बाय.